कोरोचीत छत्रपती शिवाजीनगरमधील नागरिकांचा भाजपाच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा. कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपाचे अधिकृत उमेदवार सानिका राहुल आवाडे व पंचायत समिती उमेदवार सुमेध उर्फ सनी ओऊळकर यांना छत्रपती शिवाजीनगर जय भवानी मंडळ यांचा जाहीर पाठिंबा देण्यात आला. छत्रपती शिवाजीनगर जय भवानी मंडळ या ठिकाणी रस्त्याच्या व गटर्सच्या मोठ्या समस्या होत्या. त्या समस्या आमदार आवाडे यांनी येथील चांगले रस्ते तयार करून नागरी सुविधा दिल्या आहेत. यामुळे येथील नागरिक या भागात प्रचार सभेवेळी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी बोलताना सोमनाथ सूर्यवंशी म्हणाले, आमच्या भागाकडे पोलीस लक्ष देत नव्हते, आता तो प्रश्न संपला आहे. तसेच राहुल आवाडे साहेबांना एक फोन करून सांगितल्यावर लगेच भागात रस्ते करण्यासह नागरिकांच्या समस्या सोडविण्यात आल्या आहेत. म्हणून आम्ही सर्व नागरिक सात तारखेला कमळासमोरील बटण दाबून भरघोस मतांनी निवडून देऊ व नऊ तारखेला पुन्हा कमळ फुलवणार आहोत, असे म्हणाले व जाहीर पाठिंबा दिल्याचे सांगितले. सदर पाठिंबा देताना सागर सातपुते, बाळासाहेब देवडक्कर, गणेश चाफेनवर, विशाल चौगुले, संजय सातपुते, शिवाजी चौगुले, आनंदा माळी, विकास सावंत, माणिक चौगुले, झुंबर तरंगे आदींसह भागातील सर्व महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.